श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे आज ज्ञानदीप श्रीराम या यूट्यूब चॅनलचा तृतीय वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तीन वर्षापासनं हे चॅनल सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी चालवत आहेत. या चॅनलच्या माध्यमातून जवळपास सहाशेच्या पुढे व्हिडिओ यामध्ये अपलोड करण्यात आलेले आहेत. दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार व्ह्युअर्सनी याचा आजपर्यंत लाभ घेतलेला आहे आणि जवळपास अठराशे सबस्क्रायबर या चॅनलला आहेत. रेणापूर शहरातील सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि इतर चळवळीचा लेखाजोखा या माध्यमातून मांडला जातो. हे चॅनल सध्या विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि शिक्षणप्रेमी नागरिकांमध्ये लोकप्रिय आहे. या प्रसंगी प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, प्राध्यापक भरत धायगुडे सर यांनी त्यांचा सत्कार केला. ज्ञानदीप श्रीराम या चॅनलला श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या व या चॅनलचं कौतुक केलं. भावी वाटचालीला त्यांनी शुभेच्छा दिल्या. या सत्काराच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी सांस्कृतिक विभाग प्रमुख आणि या चॅनलचे एडिटर अमृतेश्वर स्वामी यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एल आर शेवाळे सर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.